महत्त्वाची बातमी येते. काँग्रेसच्या गोटातून मिलिंद देवरा यांचा राजीनामा स्वीकारु नये असं पत्र आता काँग्रेसच्या नेत्यांनी हायकमांडला लिहिलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये जो वाद सध्या सुरू सुरू आहे त्या वादावर आता हायकमांडला साकडं घालण्यात आलेलं आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर.
मुंबई काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष मिलिंद देवरा यांनी काही दोन चार दिवसापूर्वी स्वतः पदाचा राजीनामा दिला होता आणि त्याच्यानंतर त्यांचे जे प्रतिस्पर्धी म्हणून किंवा त्यांचे विरोधक म्हणून ज्यांची ओळख आहे संजय निरुपम यांनी ट्विटवरून वाद सुरू केला होता. गेले दोन दिवस निरुपम, देवरा, भाई जगताप या नेत्यांमध्ये ट्विटरवरनं प्रचंड वाद सुरू आहे. या, या सगळ्या परिस्थितीमध्ये मिलिंद देवरा यांनी स्वतः दिलेला राजीनामा दिल्लीतल्या हायकमांड यांनी स्वीकारु नये अशा स्वरूपाचं एक दबावाचं तंत्र मिलिंद देवरांचे समर्थक मुंबई काँग्रेसमध्ये अमीन पटेल असतील, भाई जगताप असतील यांनी पत्राद्वारे केले आहे.
हम्म हम्म नक्कीच. हम्म हम्म हम्म
अर्थात राहुल गांधी यांनी स्वतः भूमिका घेतल्यानंतर वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे, त्यांचे राजीनामे स्वीकारले देखील आहेत. आता मिलिंद देवरांच्या बाबत नेमकी भूमिका हायकमांड.
नक्कीच यांचा राजीनामा स्वीकारला जातो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.